समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील निमसोड गावचे सुपुत्र, ग्रामपंचायत सदस्य आणि निमसोड जिल्हा परिषद गटनेते माननीय शशिकांत मोरे नाना यांचा शनिवार दिनांक पाच एप्रिल रोजी वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. सामाजिक राजकीय पार्श्वभूमी असलेल्या आमदारवाड्यातील एक उमदा कार्यकर्ता म्हणून शशिकांत मोरे यांची ओळख आहे. सामाजिक भान असणारे आणि सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे त्यांचं व्यक्तिमत्व आहे. शशिकांत भाऊ हे कायम सर्वसमावेशक वागण्याचा प्रयत्न करत असतात. सर्वसामान्य लोकांच्या सुखदुःखात आपुलकीनं हजेरी लावणारे मनमिळाऊ व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. ते निमसोड गावच्या विकासासाठी नेहमी सक्रिय असतात. त्यांना सामाजिक राजकीय पार्श्वभूमी लाभली आहे. त्यांचे आजोबा तुकाराम रामजी मोरे जिल्हा लोकल बोर्डचे सदस्य होते. तसेच त्यांचे चुलते स्वर्गवासी शिवाजीराव पवार यांनी खटाव तालुक्याचे आमदारपद भूषवलं होतं. दुसरे चुलते स्वर्गवासी बी जी मोरे साहेब यांनी उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, प्रधान सचिव, राज्याच्या विधी आणि न्याय विभागाचे सचिव म्हणून जबाबदारी पार पाडली आहे. आमदार वाड्यातील या दिग्गज मंडळींचा गावातील अनेक समाज उपयोगी कामे पार पाडण्यासाठी हातभार लागलाय. यामध्ये निमसोड गावातील प्राथमिक आरोग्य केंद्र, पशुवैद्यकीय दवाखाना या कामांचा समावेश आहे. तर गावची शैक्षणिक प्रगती व्हावी या उद्देशानं निमसोड गावात रयत शिक्षण संस्थेची शाखा स्थापन करून सिद्धनाथ हायस्कूल सुरू करणं, कन्याशाळा इमारत बांधणं या कामामध्ये शशी नानांच्या वाड्यातील लोकांचा विशेष सक्रिय सहभाग होता. गावातील महत्त्वाची सामाजिक कामे करताना या कुटुंबानं अनेक वेळा प्रसंगी पदरमोड करण्याबरोबर स्वमालकीच्या जागा दान केल्यात. घरातील जुन्या पिढीतील लोकांचा आदर्श घेऊन त्यांच्या पश्चात शशिकांत भाऊ आणि नवीन पिढी आज सामाजिक कार्यामध्ये सक्रिय आहे. त्यांचे बंधू रणजित मोरे साहेब chairman central administrative tribunal Delhi या देशातील महत्त्वाच्या पदावरती कार्यरत आहेत. त्यांनी मुंबई हायकोर्ट न्यायाधीश आणि मेघालय हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश म्हणून काम पाहिले. ही गोष्ट आपल्या सातारा जिल्ह्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. तसेच त्यांचे दुसरे बंधू बाळासाहेब मोरे हे प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक आहेत. एस एस प्रोजेक्ट्स या त्यांच्या कंपनीनं देशभरात महत्त्वाचे प्रकल्प उभे केले आहेत. इन्फ्रा क्षेत्रामध्ये नामांकित अशी त्यांची कंपनी आहे. येत्या काळामध्ये निमसोड आणि परिसरामध्ये शैक्षणिक सुविधा उभ्या करणं आणि व्यावसायिक संधी वाढवण्याच्या दृष्टीनं काम करण्याचा या कुटुंबाचा मानस आहे. त्या दृष्टीनं शशीनानासारख्या कर्तबगार कार्यकर्त्यास भविष्यात चांगली ताकद मिळणं गरजेचं आहे. यासाठी परमेश्वरांना त्यांना चांगली संधी आणि उत्तम आरोग्य द्यावे हीच ईश्वरचरणी विनम्र प्रार्थना. दरम्यान निमसोड येथे वाढदिवसानिमित्त शनिवार दिनांक पाच एप्रिल रोजी सायंकाळी पाच ते रात्री आठ यावेळी जिल्हा परिषद गटातील भाजप कार्यकर्ते आणि हितचिंतकांचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आलाय. ग्रामीण विकास आणि पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचा नागरी सत्कार आणि युवा नेते शशिकांत मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त हा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आलाय. या ठिकाणी राजकीय सामाजिक विषयावर चर्चा, विचारविनिमय होणार आहे. त्याचबरोबर स्नेहभोजनाचेही नियोजन करण्यात आलंय. या ठिकाणी मंत्री जयकुमार गोरे भाऊ निमसोड गाव परिसरातील प्रलंबित विकास कामे तसेच आगामी काळात होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच ग्रामपंचायत निवडणुकीसंदर्भात नामदार गोरे आणि इतर मान्यवर काय भूमिका मांडणार याकडे राजकीय जाणकारांचं लक्ष लागलंय. श्री मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त निमसोड गावात भव्य मंडप उभारण्यात आलाय.
तर जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावात अभिष्ट चिंतन सोहळ्याचे फलक लावण्यात आले आहेत. कार्यक्रमाच्या माध्यमातून आमदारवाड्याच्या माध्यमातून झालेल्या विधायक कामांना उजाळा देण्याबरोबर शशिकांत मोरे यांच्यासारख्या नवनेतृत्वाला झळाळी देण्याचा निर्धार होणार आहे. या कार्यक्रमास निमसोड जिल्हा परिषद गटातील भाजप कार्यकर्ते आणि हितचिंतकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन संयोजकांनी केलं आहे. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, निमसोड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.